लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
साईबाबा संस्थानच्या वतीनं नाताळ सुट्टी आणि चालू वर्षाला निरोप तसेच नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या शिर्डी महोत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. या निमित्तानं एकोणतीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीत विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं आहे. दरवर्षी नाताळ सुट्टी, चालू वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी श्रींच्या दर्शनासाठी शिर्डीत मोठ्या संख्येनं भाविक येत असतात. संस्थांकडे शिर्डी महोत्सवासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या एकोणनव्वद पालख्यांनी नोंदणी केली आहे. साई भक्तांची होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन मंदिर परिसरात तसेच अतिरिक्त निवास व्यवस्थेसाठी साई धर्मशाळा आणि भक्त निवासस्थान पाचशे रूम या ठिकाणी चौतीस हजार पाचशे चौरस फुटांचा मंडप उभारला गेलाय. साई भक्तांसाठी सुमारे एकशे वीस क्विंटल साखरेची मोफत बुंदी प्रसाद पाकिटं आणि सुमारे चारशे क्विंटल साखरेचे मोतीचूर लाडू प्रसाद पाकिटं तयार केले गेलेत. उत्सव कालावधीत भक्तांना प्रसाद लाडू पॅकेट सहजतेनं उपलब्ध व्हावेत यासाठी नवीन दर्शन रांग, साईनाथ मंगल कार्यालय, द्वारकामाई समोरील खुले नाट्यगृह, मारुती मंदिराशेजारी साई कॉम्प्लेक्स, गेट नंबर चारचे आतील बाजू, साई प्रसादालय, सेवाधाम इमारत आणि सर्व निवासस्थानं इथं लाडू विक्री केंद्र उभारले गेलेत. आवश्यकता भासल्यास अतिरिक्त लाडू विक्री केंद्र उभारण्याचं नियोजन आहे. दर्शन रांग आणि परिसरात भक्तांना अतिरिक्त व्यवस्था केली गेली आहे. या कालावधीत भक्तांच्या सोयीसाठी नवीन दर्शन रांग, मंदिर परिसर, साई आश्रम आणि साई प्रसादालय या ठिकाणी प्रथमोपचार केंद्राची व्यवस्था केली जाणार आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.